सर्व झाडीपट्टीतील नाट्यमंडळ तथा नाट्यरसिकांना माझा सप्रेम नमस्कार. मी सुरेंद्र बनसोड, माई नाट्य संपदा वडसा इथं मॅनेजर या पदावर काम करतो आणि दोन हजार पंचवीस सव्वीस या सीझनसाठी आमची टीम सज्ज झालेली आहे. तर परिचय असा आहे, मा माई नाट्य संपदा वडसा देसाईगंज. निर्माता आहेत मिलिंद भाऊ येनगंटीवार, दिग्दर्शक मास्टर रुपेश ढोले आणि मुख्य मार्गदर्शक आहेत संत स्वरबहार संतोष कुमार. कलावंत आहेत master Swarbahar Santosh Kumar, master Pankesh Malavi, master Bhupesh Shinde, master Vivek Dangat, master Nitin Mungmule, master Dinesh Selokar. स्त्री कलावंत आहेत miss Nisha Sende, miss Swati Bhasarkar, miss Madhavi Gedam आणि मिस विद्या वाकडे आणि रुपेश ढोले. संगीत साथ आहे master Ashish, master Jagesh, master Rakesh. ध्वनी व प्रकाशन आहे सोनपिपरे डेकोरेशन पोटगाव वडसा. नेपथ्य मूल आर्ट मूल. प्रयोग सहाय्यक प्रफुल्ल फुकटे, सागर रामटेके. आणि आमच्याकडे उपलब्ध असलेल्या नाटकं आहेत संगीत उधळीन जीव तुझ्या पायी, संगीत सक्का भाऊ पक्का वैरी, संगीत मुंज्या आणि संगीत खलनायक. या सर्व नाटकांचे लेखक पंकेश मळावी. तर सर्व मंडळांना अशी विनंती आहे की आमच्या ऑफिसचा पत्ता लाखांदूर रोड, अहिरकर कॉम्प्लेक्स, वडसा इथं आहे. तरी सर्वांनी सर्व मंडळांना अशी विनंती आहे की येऊन आमच्या नाटका बुक कराव्या, ही विनंती. नमस्कार.